संक्रांतिपर्वकालात स्त्रियांनी करावयाची दाने. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने करावीत. ही दाने करत असताना पुढीलप्रमाणे संकल्प करून आणि मग दान करावे. देशकाल कथन करून मम आत्मनः सकल पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम श्री सवितृप्रीतिद्वारा सकल पापक्षयपूर्वकम स्थिर सौभाग्य कुलाभिवृद्धी धनधान्य समृद्धी दीर्घायु महैश्वर्य मंगलाभ्युदय सुखसंपादादि कल्पोक्त फल सिद्धये अस्मिन् मकर संक्रमण पुण्यकाले ब्राह्मणाय अमुक दानम करिष्ये. इथे अमुक या ठिकाणी जी वस्तू दान केली असेल तिचे नाव उच्चारावे. असा संकल्प करून दानवस्तूचे व ब्राह्मणांचे पूजन करून दान द्यावे, दक्षिणा द्यावी. मकर संक्रांति फल. संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. या दिवसाचे कर्तव्य: तिलमिश्रित उदकाने स्नान, तिळाचे उटणे अंगास लावणे, तिलहोम, तिलतर्पण, तिलभक्षण व तिलदान असा सहा प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होतो. शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष कृष्ण तृतीया रविवार चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उत्तर रात्री दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. विष्टीकरणावर संक्रमण होत असल्याने उक्त असलेले वाहनादी प्रकार याप्रमाणे आहेत. वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. काळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात भाला घेतलेला असून हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेले असून चित्रान्न भक्षण करीत आहे. ब्राह्मण जाती असून भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. वार नाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंधरा आहेत. उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकाळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषय सेवन ही कामे करू नयेत.